मुंबई गोवा महामार्गावर कोलाडजवळील पुई गावाच्या हद्दीत आज पहाटे एक हृदयद्रावक अपघात घडला. मुंबईहून महाडच्या दिशेने भरधाव वेगात जाणाऱ्या एका कारने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या कंटेनरला मागून जोरदार ठोकर दिली. या भीषण अपघातात सज्जद अब्दुल साखूर खोत आणि त्यांचे पुत्र सज्जद अब्दुल साखूर या पित्या पुत्राचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मयत सज्जद यांचा येत्या डिसेंबर 29 रोजी विवाह ठरलेला होता. त्यांचे वडील कतार दुबई येथून भारतात परत येत असल्याने सज्जद मुंबई विमानतळावरून त्यांना घेऊन महाडकडे परतत होते. मात्र परतीच्या प्रवासात कोलाडजवळील पुई गावाजवळ काळाने त्यांच्यावर झडप घातली. अपघातानंतर कारचे प्रचंड नुकसान झाले असून वाहनात अडकलेल्या एका व्यक्तीला HVRS बचाव पथकाने हायड्रॉलिक कटरच्या सहाय्याने बाहेर काढले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती दोघांनाही मृत घोषित केले. अपघातग्रस्त कारमधील सज्जद खोत यांना तातडीने माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर कार चालक उस्मान अब्दुल हमीद कारविलकर यांना किरकोळ दुखापत झाल्याने त्यांच्यावर कोलाड प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच कोलाड पोलीस, HVRS बचाव पथक आणि स्थानिक ग्रामस्थ तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या पित्यापुत्रांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी रोहा उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण गोरेगाव परिसरात शोककळा पसरली असून ऐन लग्नाआधी झालेल्या या अपघाताने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान या घटनेचा पुढील तपास कोलाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन मोहिते करत आहेत. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.